येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. ह्या निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातून अनेकजण इच्छुक आहेत. प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी आता तरुणांनी सुद्धा या निवडणुकीत उतरण्याचं रणशिंग फुकलेलं आहे. काशीगाव आणि गोपाळपूर जिल्हा परिषद मतदारसंघातून युवक वर्गातून ॲडव्होकेट रोहित एकमल्ली यांना मोठा जनाधार लाभत आहे आणि त्यांनी झडपीची निवडणूक लढवावं असं युवकांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात ते निवडणुकीसंदर्भात आपणाशी बातचीत करणार आहेत. नमस्ते.
नमस्कार.
तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही सामाजिक कामात अग्रेसर आहात. दलित NDMच्या माध्यमातून तुम्ही बरीच सामाजिक कामं केलेली आहेत, अनेकाच्या अडीअडचणी सोडवल्या आहेत, अनेकांना कायद्याचं संरक्षण केलेलं आहे, कायद्याच्या बाबतीत तुम्ही मदत केलेली आहे. तर आगामी जिल्हा परिषद या निवडणुकीत आपली काय भूमिका असणार आहे?
कसं आहे, मी विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक कार्यात अग्रेसर आहे आणि ज्यावेळी मी कॉलेज करत होतो त्यावेळेपासून मी या सामाजिक क्षेत्रातच काम करायचं असं मी ठरवलं होतं. आणि हे ठरवलं असताना मी प्रॉपर माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी IT computer engineer होतो आणि ते नाकारून मी त्यानंतर मी वकिलीचं शिक्षण घेतलं आणि या वकिलीच्या माध्यमातून आपणाला आपल्यासोबत ज्या गोरगरिबांना, उपेक्षितांना, वंचितांना ज्या अडीअडचणी येते त्याचं निवारण करण्याचं काम मी आजपर्यंत केलेलं आहे. आणि हे काम करत असताना ज्या पद्धतीनं एखादा गोरगरीब माणूस मतदार राजा हा एखाद्या प्रस्थापिताला निवडून देतो आणि त्यांच्याकडे एखादं काम घेऊन जातो, तेव्हा ते निवडून आलेले प्रतिनिधी सपशेल या मतदार राजाकडे पाठ फिरवतात आणि त्यामुळंच हा मतदार राजा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडे येतो. आणि मुळात या प्रस्थापितांना, या नेत्यांना निवडून दिलेलं असतं की गोरगरिबांचं काम करण्यासाठी, आणि ते आज होताना दिसत नाही. आणि त्याचमुळं आपण जे काम करतोय ते काम, जे कार्यकर्ता म्हणून आपण जे काम करतोय, ज्या कामाला आपल्याला गती द्यायचं असेल, आज जे आपण जे काम करतोय त्या जर कामाला आपल्याला गती द्यायची असेल तर आपल्याला या सर्वसामान्य माणसांचा आवाज ह्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये नेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्यामुळं या गोपाळपूर किंवा काशीगाव गटामधून दोन्हीकडून मला युवकांची मागणी आहे आणि त्यामुळं मी या गोपाळपूर किंवा काशीगाव या दोन्ही गटातून आरक्षण जाहीर झालं तरी मी लढायला तयार आहे, जरी आरक्षण नाही जाहीर झालं तरी मी लढणार आहे, यात काय दुमत नाही.
म्हणजे प्रस्थापितांच्या राजकारणाचे प्रस्थापित जे हक्क सांगतात राजकारणावर, आमचीच वंशावळ राजकारणात पुढे आली पाहिजे, त्याला तुम्ही एक आव्हान देण्याचा प्रयत्न करता का?
हो, 100%. आज आपल्या भारत देशाला 75 वर्ष स्वतंत्र झाली, स्वतंत्र होऊन आज जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, आमदार झाले, या पंढरपूर तालुक्यातील सगळे सगळे पदं भोगलेली आहेत. परंतु आज रांजणीसारख्या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा एक शासकीय दवाखाना तिथं बांधलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत त्याचं मोठं गाजावाजा करून यांनी उद्घाटन केलं, परंतु त्या दवाखान्यामध्ये आता खाट नाही, त्या दवाखान्याला कुलूप लावलेलं आहे, त्या दवाखान्याला धुळका दवाखाना पडलेला आहे. पुळूसारख्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, त्याची दुरावस्था अत्यंत खराब झालेली आहे. या गटामध्ये रस्ते नाहीत, पाणी नाहीत आणि कोणत्याही भौतिक सुखसुविधा नाहीत. त्यामुळं इथला मतदार राजा हा नाराज झालेला आहे आणि त्यामुळं त्यांचं मत आहे की एखादा सुशिक्षित तरुण ज्यांना शासन निर्णय करतो, ज्याला कायदा कळतो, एखाद्या अधिकाऱ्यांना कसं बोलून कसं काम करून घ्यायचं, एखाद्या माणसांचा प्रश्नाचं निवारण कसं करायचं, हे माझ्यासारख्या तरुणाला माहीत आहे. ते मी वेळोवेळी मतदारांना आपल्या कामातून दाखवलेलं आहे. त्यामुळं त्या मतदारांची इच्छा आहे मी उभं राहावं, लढावं आणि 100% हे मतदार मला, हे येथील जनता मला मतदार रूपी आपल्या आशीर्वाद देऊन मला या सोलापूरच्या सभागृहात पाठवणार आहे.
तुम्ही कायद्याची पदवी घेतलेली आहे. या कायद्याच्या पदवीचा तुम्ही ह्या समजा तुम्ही मतदाराला उभा राहिला आणि यदाकदाचित तुम्ही निवडून आला, निवडून यावं अशी माझी अपेक्षा आहे, तर तुम्ही त्या कायद्याचं पदवीचा मतदारसंघात कसा वापर करणार काय म्हणजे लोकांना?
आजपर्यंत सुद्धा मी या कायद्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणे वापर या पंढरपूर तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी केलेलाच आहे. आता आपल्याकडे बघितलं तर ही ज्यांना काहीच कळत नाही, शासन निर्णय काय आहे, यांना कायदा काय आहे, पुढला एखादा तहसीलदार काय बोलतोय, कलेक्टर साहेब काय बोलतोय, हेच यांना कळत नाही, अशी लोक या जिल्हा परिषदमध्ये जाऊन बसलेत आणि त्यामुळं इथल्या जनतेचं खऱ्या अर्थानं वाटोळ होतंय. त्यामुळं मी कायद्याचा अभ्यासक आहे, मला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे प्रशासनाला कसं हँडल करायचं आहे, प्रशासनाची मदत कशी आणायची आहे, मला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. आजपर्यंत मी ती करत आलेलो आहे आणि याच पद्धतीनं मी पुढं जाऊन देखील करेल. आता त्यातलं एक उदाहरण सांगायचं म्हणलं तर या सोलापूर जिल्ह्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना जे महाविद्यालय फीच्या नावाखाली छळवणूक करत होते, फी घेतल्याशिवाय त्यांना प्रवेश देत नव्हते, त्यामुळं त्यांचं प्रवेशापासून ते वंचित राहत होते. तर त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून कलेक्टर साहेबांची, समाज कल्याण अधिकाऱ्यांशी बोलून या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या महाविद्यालयांना आम्ही जाहीर पत्र काढलं की येथील गोरगरीब जनतेच्या विद्यार्थ्यांकडून जर खबरदार जर फी घेतली तर तुमच्यावर फौजदारी कारवाई करेल. या पद्धतीचं आम्ही पत्र काढलं, त्या पत्राची अंमलबजावणी करायला लागली आणि पंढरपूर तालुक्यामधील KBP कॉलेजनं गरीब विद्यार्थ्याकडून ऑलरेडी फी घेतलेली होती, तर त्यांना आम्ही कॉलेजमधील सगळ्या विद्यार्थ्यांना असं एका लाईनीत उभा करून त्यांना ती फी माघारी देण्याचं काम देखील आम्ही केलेलं आहे.
नक्कीच ॲडव्होकेट रोहित एकमल्ले यांचं सामाजिक काम संपूर्ण जिल्ह्यानं, पंढरपूर तालुक्यानं पाहिलेलं आहे. रोहित एकमल्लीसारखा एक उमदा तरुण, सामाजिक तळमळ असलेला कार्यकर्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किंवा जिल्हा परिषद सभागृहात गेला तर जनतेचे प्रश्न सुटतील असं जे पंढरपूर तालुक्यातील युवकांना वाटत आहे. तर त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं आमच्या चॅनलसुद्धा मत आहे.